सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर येवला शहर पोलिसांची कायदा व सुव्यवस्थेसाठी प्रतिष्ठित नागरिकांची शांतता कमिटीची मीटिंग संपन्न. शहर पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन यांचे आवाहन. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर नागरिकांच्या दक्षतेबाबत प्रतिष्ठित नागरिक पक्षाचे माजी नगरसेवक, राजकीय पक्षांचे पदाधिकारी, संघटना व प्रतिष्ठित नागरिक यांची येवला शहर पोलीस स्टेशन येथे कायदा व सुव्यवस्थेसाठी मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी हुसेन शेख, आनंद शिंदे, अतुल घटे, मयूर मेघराज, मोहसिन हसन, फारुख हरून, गणेश पवार, बंडू क्षीरसागर, इजाज शेख आदी तसेच पत्रकार सुदर्शन खिल्लारे, सचिन वखारे, दीपक सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते.
मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आपल्या सर्वांना माहिती आहे की 20 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्या मतदारसंघातलं इलेक्शन पार पाडलेलं आहे आणि त्याचे 23/11/24 रोजी मतदानाचे निकाल पण हाती आलेले आहेत. मतदानाचे निकाल विजयी उमेदवार आणि पराभूत उमेदवार यांनी सर्वांनी स्वीकारलेले आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की आपल्या शहरातील कुठल्याही प्रकारचं कायदा सुव्यवस्था बिघडेल असं कोणीही वर्तन करू नये. ज्या खेडीमेडीच्या वातावरणात हे इलेक्शन पार पाडले आहे तेच खेडीमेडीचं वातावरण या शहरात राहावं, शांतता नांदावी यासाठी पोलीस प्रशासनातर्फे आपणा सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की कोणताही कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल अशा प्रकारचे वर्तन आपण हे इलेक्शन संपल्यानंतर देखील करू नये. तसेच सोशल मीडियावर देखील पोलीस विभागाचं बारकाईने लक्ष आहे. कोणतेही धार्मिक तेढ निर्माण होईल असे वक्तव्य, असे स्टेटस किंवा पोस्ट कोणीही कुठल्याही ग्रुपवर करू नये. असं जर करणारं कोणी आढळून आलं तर ॲडमिन यांनी त्या संबंधितांना समज द्यावी, अन्यथा त्यांच्यावर पोलीस विभागातर्फे कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
आपण आता 2024 या निवडणुका पार पाडलेल्या आहेत. त्या ठिकाणी विजयी आणि पराजय दोन्ही उमेदवारांनी या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणात निवडणूक पार पाडलेली आहे. तरी माझे कार्यकर्त्यांना विनंती आहे तर कोणी असे चुकीचे पोस्ट व्हायरल करू नये आणि जर कोणी करत असेल त्यावर ॲडमिनने बारकाईने लक्ष ठेवा आणि यात पोलीस देखील सतर्क आहेत. जर काही अशी तक्रार आली तर त्यांनी देखील त्याच्यावर कारवाई करावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि येवला शहर हे शांतताप्रिय शहर आहे, तर सर्वांनी शांतता ठेवावी.
त्याच पार पडलेल्या विधानसभेचा निकाल हाती आला आणि या महाराष्ट्रामध्ये महायुतीला सर्वसामान्य नागरिकांनी कौल दिला, जे चांगले पडसादही उमटले. येवला शहरामध्ये काही लोक वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्या येवला शहराची एक सांस्कृतिक परंपरा आहे आणि त्या परंपरेला बाधा निर्माण होईल असं कोणीही करू नये अशी विनंती आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे करतो.
आपल्याला जर काही त्रास होत असेल तर आपण माननीय पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधून, संवाद साधून हा त्रास दूर करावा. कोणीही वैयक्तिक टिपाटिपणी करून येवला शहरातील हे जे चांगलं वातावरण हे खराब होईल याचा प्रयत्न करू नये. अन्यथा कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्यामुळं त्यांचे वैयक्तिक परिणाम त्यांनाच भोगावा लागणार आहे आणि कटुता निर्माण होणार आहे. तरी मी आमच्यासह सर्व कार्यकर्त्यांना, राजकीय पदाधिकाऱ्यांना विनंती करतो तर आपला जो सलोखा आहे येवला शहरातला तो अबाधित राखण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.